हॅलो मित्रांनो, आरोग्य जागृतीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मी डॉक्टर शेख, अर्थातच आपला मित्र. आज आपण कॅन्सरमुक्त समाज, कॅन्सरमुक्त महाराष्ट्र या अभियानाची सुरुवात केली. या अभियानामध्ये आम्हाला मोलाचे सहकार्य म्हणून शासकीय कार्यालयाने खूप सहकार्य केले. यामध्ये जिल्हा परिषद आरोग्य विभागचे जिल्हा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर धानोरकर, समाज कल्याण अधिकारी doctor Chavan sir, Sonkawade madam, Sonkamble madam, त्याचबरोबर प्रशासकीय अधिकारी, शासकीय रुग्णालय, शासकीय महाविद्यालय व रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी शुक्रे, शासकीय कर्क रुग्णालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अरविंद गायकवाड, त्याचबरोबर महानगरपालिकेचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांनी आम्हाला खूपच मोलाचे मार्गदर्शन केले आणि सहकार्य केले. कॅन्सरमुक्त समाज, कॅन्सरमुक्त महाराष्ट्र या अभियानाची सुरुवात आम्ही चैतन्य कानिफनाथ अपंग दिव्यांग विद्यालय नारेगाव येथून सुरुवात केली. या कार्यक्रमाची सुरुवात करताना आम्ही दिव्यांग शाळा का निवडली हा एक मोठा प्रश्न आहे. हो मित्रांनो, चांगल्या व्यक्तीसाठी, चांगल्या लोकांसाठी, चांगल्या प्रतिष्ठित वस्तीमध्ये कोणीही कार्यक्रम घेत असतो, पण आम्ही आमच्या कार्याची सुरुवात दिव्यांग शाळापासूनच केलेली आहे. कारण दिव्यांग म्हटलं तर यांचा कोणी वाली नसतं. शासनाच्या माध्यमातून हे दिव्यांग शाळा चालवल्या जातात. आम्ही हे क्षेत्र निवडले याकरताच काय इथनं आम्हाला काहीतरी चांगलं देता येतं. या कार्यक्रमात काही सामाजिक संस्था ज्या जसे की होप फाउंडेशनच्या तृप्ती चुडीवाल मॅडम, त्यांच्या सहकारी यांनी सहभाग घेतला.
लेकिन आपकी टीम जितना अच्छा काम कर रही है सर, हमको तो ऐसा लग रहा है कि उस लेवल तक पहुंचने को हमें बहुत ज़्यादा समय लगेगा. तो आपको बहुत बहुत बधाई आपके काम के लिए और बहुत सारी शुभकामनाएं हमारे Hope of Helping Hand Social Foundation की ओर से मैं आपको देना चाहती हूँ. हम सर आपके लेवल तक तो हम काम नहीं कर सकते, उतना अवेयरनेस भी शायद हमें नहीं होगा, लेकिन छोटे मोटे काम हम लोग भी करते हैं और कोशिश करते हैं कि अच्छे से अच्छा कर सके, लेकिन आपके साथ जुड़कर जो भी काम हम कर पाएंगे, हमें खुशी होगी आपके साथ जुड़ने के लिए। तो आपको जब भी हमारे टीम की ज़रूरत हो, आप हमसे ज़रूर कांटेक्ट कीजिए। मैं आपको आश्वासन नहीं, ये आश्वासन वर्ड नहीं होता, लेकिन हम हमारी तरफ से कोई कोशिश ज़रूर करेंगे कि आपको हम मदद कर सकें हमारी ओर से जितनी हो सके। और आपने जो सब्जेक्ट रखा है सर, कैंसर, ये सच में बहुत मतलब सोचने लायक बात है कि मेरे घर में आज 4 पेशेंट जो है वो कैंसर से जूझ रहे हैं। तो मुझे पता है कि उसमें कितनी तकलीफ होते हैं। मेरी जो सासू माँ है, मेरे मम्मी जी, उनको थर्ड लेवल पर ब्रेस्ट कैंसर के वो पेशेंट थे, पर वो पूरी तरह से अच्छे हो चुके हैं। ये भी एक बहुत खुशी की बात है कि केमोथेरेपी, रेडिएशन में कितनी तकलीफ होती है पेशेंट को, ये मैंने अपनी आंखों से देखा है। तोशनीवाल सर का स्पीच मैंने अभी इसमें सुना। तोशनीवाल के सर के साथ मेरे अच्छे बहुत रिलेशंस हैं और मैं उनके साथ भी काम करना चाहूँगी अगर सर कोई ज़रूरत है तो। और अभी मेरे नियरली मेरे एक अंकल है, उनको भी थ्रोट कैंसर की तकलीफ हो रही है, जो मेरे बाजू में बिल्कुल नेबर है मेरे, तो उनको भी थर्ड लेवल पे थ्रोट कैंसर है। तो उनको भी इतनी ज़्यादा तकलीफ, वो तकलीफ देखने के बाद सच में लगता है कि उस पर कितना काम करने की ज़रूरत है आज भी। अगर एक फैमिली में 5 से 6 पेशेंट है तो पूरे इंडिया में कितने पेशेंट होंगे, ये तो हम सोच ही नहीं सकते सर। तो आपने जो एक अभियान रखा है महाराष्ट्र में, महाराष्ट्र में क्या, मुझे तो लगता है कि पूरे भारत में इस काम करने की बहुत ज़्यादा ज़रूरत है। तो हमारी ओर से जो भी होगा सर, हम लोग आपको ज़रूर हेल्प करने की कोशिश करेंगे। आप कभी भी हमको बुलाइए, अवेयरनेस प्रोग्राम स्पेशली हम आप लोगों के साथ लेना चाहेंगे। आपको और आपकी टीम को बहुत बहुत बधाई इस अच्छे कार्य के लिए, और निश्चित ही आप आपके काम में ज़रूर सफल होंगे, ऐसी मैं आशा करती हूँ। Thank you so much sir.
त्याचबरोबर या शिबिरामध्ये मौखिक आरोग्य या शिबिरामध्ये चैतन्य कानिफनाथ निवासी दिव्यांग शाळामध्ये प्रत्येक मुलाची तपासणी करून त्याचबरोबर तेथील नारेगावातील नागरिकांची पण तपासणी करण्यात आली. तपासणी केल्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांनी शासकीय दंत विद्यालय आपला संभाजीनगरमध्ये जे घाटी येथे बोलवण्यात आले. यामध्ये गरजू रुग्णांनी खूपच भरभरून प्रतिसाद दिला आणि या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. सर्व मान्यवरांचे स्वागत आणि धन्यवाद करतो की ते आमच्या मानाला इथे येऊन त्यांनी वेळ दिलेला आपला. आणि शासकीय दंत महाविद्यालय यांनी पण एका पत्राद्वारे मी त्यांना म्हटलं की आम्हाला इथं मुलांची तपासणी करायची, त्यांनी इमिजिएट होकार दिलेला आहे. मॅडम, तुम्हाला सांगू इच्छितो, साहेबांचा माझा मित्रपणा आहे, हे पण खूप म्हणजे सांगण्याजोगं आहे. आणि माझी सुरुवात पण यांच्या मित्रापासून झालेली आहे आमची.
आणि हा अभियानाची सुरुवात मी आज माझ्या मित्रापासूनच करतो आहे. त्याचं कारण आहे की यांनी मला खूप काही दिलेलं आहे. आज मी जे उभा आहे यांच्यामुळेच उभा आहे. आमचा मित्रपणा हा वेगळा आहे. लोकांना माहिती आहे, आम्ही दोघं जवळ सोबत राहतो. यांच्या कर्मचारी पण बघताय आम्हाला. माझी मुलगी वयाच्या तिसऱ्या चौथ्या वर्षी होती तेव्हापासून आम्ही इथं जुळलेले आहे, शाळेमध्ये जुळलेलो आहे. पण आता जी कॅन्सर मुक्त महाराष्ट्र अभियानची सुरुवात केलेली आहे, या अभियानाचं महत्त्व एकच आहे की आपल्या घरामध्ये किंवा आपल्या परिसरामध्ये, आपल्या गावामध्ये कोणीही कॅन्सरपासून आजारापासून हे राहायला नाही पाहिजे. आम्ही त्यांचं तपासणी, उपचार हे सर्व फ्रीमध्ये करून घेणार आहे. त्यासाठी औरंगाबाद शहरातली किंवा पूर्ण महाराष्ट्र जिल्ह्यातले लोक डॉक्टर पण आम्हाला सहकार्य करत आहे. त्यांच्यासाठी आम्ही जे उपक्रम हाती घेतलेले आहे, व्हॅनद्वारे आम्ही ग्रामीण भागामध्ये जाऊन, स्लम वस्तीमध्ये जाऊन महिलांचे चेकअप असो किंवा मुलांचे तोंडाचा चेकअप असो, सगळं आम्ही मोफत करणार आहे. यासाठी आम्ही इथून सुरुवात करतो आणि पुढील बी आम्ही वर्षभर ही अभियान सुरुवात करणार आहे. माझं एकच म्हणणं आहे की कॅन्सरमुक्त समाज, जर आपण आपल्या समाजाला कॅन्सरपासून वाचवलं तर आपण महाराष्ट्र मुक्त करू शकतो आणि देशमुक्त करू शकतो. एवढंच बोलून माझं मी दोन भाषण संपवतो. धन्यवाद. दुसरं असं, इथून एक आम्ही आमच्या माध्यमातून एक आव्हान करू इच्छितो आहे. संस्थेच्या वतीने सामाजिक संस्था असो, राजकीय संघटना किंवा राजकीय पक्ष असो, पतसंस्था असो, ज्या ठिकाणी 4 ते 5 लोकांच्या वर वर्क करत असल्या अशा संस्थांना एक आव्हान करत इच्छितो की ज्या कॅन्सरमुक्त महाराष्ट्र, कॅन्सरमुक्त समाज करण्यासाठी आपला पण सहभाग आवश्यक आहे. याकरता आपण आरोग्य जागृती असोसिएटच्या कार्यालयात एकदा अवश्य भेट द्या, म्हणजे आम्हाला हा कार्यक्रम पुढे नेण्यास सहकार्य होईल. आमची एकच विनंती आहे की आपण आमच्या या कॅन्सरमुक्त समाज, कॅन्सरमुक्त महाराष्ट्र अभियानात सहभागी व्हा. धन्यवाद.
सखारामजी पोळ. त्याचप्रमाणे आपल्या या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व मान्यवर, या कार्यक्रमाच्या उद्घाटक आदरणीय तृप्ती चुडीवाल मॅडम ह्या प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या, त्यांच्या करकमलाद्वारे या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. त्याचबरोबर त्यांच्या सोबत आलेल्या सर्व माझ्या माता, सर्व आदरणीय भगिनी व्यासपीठावर विराजमान झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे समाज कल्याण विभागाच्या अधिकारी, जिल्हा परिषदचे अधिकारी आणि कॅन्सर मुक्त करण्यासाठी, ओरल कॅन्सर, तोंडाचा कॅन्सर याविषयी जनजागृती आणि उपचार करण्यासाठी आलेल्या शासकीय दंत महाविद्यालयाच्या आदरणीय प्रज्ञा, डॉक्टर प्रज्ञा जाधव मॅडम आणि त्यांच्या सर्व तज्ज्ञ डेंटल सर्जन, त्याचप्रमाणे नेत्र तपासणीसाठी आलेले डॉक्टर योगेश बातले, डॉक्टर धनंजय शिंदे आणि आपण सर्व, तसेच आरोग्य जागृतीचे ज्यांच्या फोकसमध्ये हा कार्यक्रम चमकतो असे ते आमचे सुपरहिट कॅमेरामॅन आदरणीय डॉक्टर मजीद सर आणि या सर्वांना घेऊन चालणारे आरोग्य जागृती असोसिएटचे अध्यक्ष, जे की 20 वर्षापासून थोडं शांत राहा. जहाँ नहीं होती शांती, वहाँ कभी नहीं होती क्रांती. त्यासाठी आरोग्य जागृती असोसिएटचे आमचे डॉक्टर अफसर शेख, आम्ही त्यांना डॉक्टर शेख SK, काम करते कंबर कसके, बात करते सबसे हंसके, नहीं देते कभी किसको हिसके, असे ते सुपरहिट अध्यक्ष डॉक्टर अफसर शेख आणि जमलेल्या सर्व माझ्या मातांनो, भगिनीनो, वेळ कमी आहे, वेळ जास्त झालेला आहे, आपल्याला वेळ कमी आहे मॅडम, आणि आपण वेळ पाहून खेळ करणारे माणसं आहे आणि जो वेळ पाहून खेळ करतो त्याला सगळ्या गोष्टीचा मेळ होतो, नाही तर येळाला केळं म्हणून मसाला सीताफळ येतात, बरोबर आहे की नाही? त्यासाठी थोडक्यात मी हे करेल, कारण की आपण तपासणी करायची. आदरणीय डॉक्टर साहेब आलेले आहे, मॅडम आलेले आहे, त्यांचं अमूल्य असे विचार ऐकायचे. तर हिमालय की कस्तूरी और कश्मीर का चंदन, हिमालय की कस्तूरी और कश्मीर का चंदन, सबसे पहले मैं भारत माता और आरोग्य देवता को करता हूं वंदन और आप सबका करता अभिनंदन, क्योंकि फूलों की महक और सितारों के साए, फूलों की महक और सितारों के साए, सभी आप पे कुर्बान हो, आप तशरीफ क्यों लाए, आप तशरीफ क्यों लाए. तर आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी मान्यवरांच्या.